हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात आपण? मजेत ना? मी पण मजेत. तर बघा, या ठिकाणी ब्लॅक नेक झाली किंवा असे ह्या ठिकाणी हाताच्या बोटांना, पायाला, अंडर आर्म्स असे आपले काळे पडतात. आपण याकडे नेहमीच दुर्लक्ष करतो, आपण स्वतःकडे कधीही लक्ष देत नाही. तर यासाठी मी काही घरगुती उपाय आणला आहे आणि ज्या आपल्या घरात वस्तू आहेत त्यापासूनच आपण हे साफ करणार आहोत. बघा, या ठिकाणी माझ्या पायालाही या कोपर खिळीवर काळं झालेलं आहे, हाताच्या बोटांच्या त्या ठिकाणीही काळं झालेलं आहे आणि हे पुसूनही किंवा मी काही असं धुवूनही ते निघत नाही, घसल्यावरही निघत नाही. तर यासाठी सोपा असा उपाय आपण इथे करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी घेतलेलं आहे बेसन. आपण या ठिकाणी बेसनच्या ठिकाणी थोडंसं एवढंच गव्हाचं पीठही घेऊ शकतो किंवा बाजरीचं पीठही घेऊ शकतो, ज्वारीचं पीठही घेऊ शकतो. तुम्ही पीठ कोणतंही घेऊ शकता, पण बेसन हे आपल्या स्किनला तेजस्वी बनवतं, त्यासाठी तुम्ही बेसनचा उपयोग करू शकता. त्यानंतर आपण हळदीचा उपयोग करणार आहोत. हळद या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. हळद ही अँटी इन्फ्लेमेटरी असते आणि ती आपली स्किन खूप तेजस्वी आणि सुंदर बनवते, त्यासाठी पण हळदीचा उपयोग हा केला पाहिजे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत लिंबू. लिंबाचा रस जर नसेल किंवा लिंबू नसेल आपल्याकडे तर आपण त्या ठिकाणी एक चम्मचभर दहीसुद्धा घेऊ शकतो. दही असलं तर बेस्ट आहे आणि लिंबू असला तरी बेस्ट आहे, कारण आपल्याला त्या ठिकाणी लिंबूचा उपयोग करायचा आहे. तर या ठिकाणी आपण सगळं जे एक जिन्नस आहे ते एकत्र करून घेणार आहोत आणि एकत्र झाल्यानंतर तुम्ही या प्रकारे अशी पेस्ट करायची आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आणि लक्षात घ्या, आपल्याला या ठिकाणी खूप सारं घ्यायचं नाही आहे, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच प्रमाणात आपल्याला बनवायचं आहे आणि अर्ध्या तासापेक्षा जास्त याचा उपयोग आपल्याला नंतर करायचा नाही आहे. अर्धा तासाच्या आत जिथे तुम्हाला कुठे लावायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही त्याला लावू शकता, अप्लाय करू शकतात. पण बघा, या ठिकाणी आपण त्यामध्ये अजून टूथपेस्ट ॲड करणार आहोत. कुठलेही कोलगेट तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. मी माझ्याकडे जे होतं मी ते टाकलं आणि तुम्ही जे असेल ते व्हाईट, रेड, ब्लू कुठलंही असेल ते आपण त्यामध्ये टाकू शकतो. तर टूथपेस्ट टाकायची आहे आपल्याला त्यामध्ये आणि सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि लक्षात घ्या, मी भरपूर वेळेस सांगते, जास्त प्रमाणात बनवून ठेवायचं नाही आणि स्टोअर करून ठेवायचं नाही, नंतर त्याचा उपयोग होत नाही. एकदम चालू चालू बनवलं आणि लावलं तर याचा उपयोग फारच छान होतो. त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 थेंब तेलाचे टाकायचं आहे, खोबऱ्याचं तेल टाकायचं आहे, कुठलंही तेल टाकायचं नाही. खोबऱ्याचं तेल आपल्या स्किनला कुठलीही हार्म करत नाही, त्यामुळे आपण हे खोबऱ्याचं तेल टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि याचा उपयोग आपण चेहऱ्यावर सुद्धा करू शकतो. जर तुम्ही टूथपेस्ट कमी प्रमाणात टाकणार तर याचा उपयोग आपण चेहऱ्यावर सुद्धा करू शकतो. आणि बघा, चेहराही आपला एकदम टवटवीत होऊन जाणार आहे. बघा, मी या ठिकाणी मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही त्यानंतर माझा हात बघू शकतात. हाताचे ज्या बोटं आहेत त्या बोटांना अगदी काळा झाला आहे आणि माझा हातही खूपच काळा झाला आहे. टॅनिंग खूप झालेली आहे. अगदी 15 दिवसामध्ये माझ्याकडून बाहेर खूप फिरलं गेलं, त्यामुळे टॅनिंग खूप झालेली आहे. आणि आमच्या इकडे टेम्परेचर जास्त असल्यामुळे ते अगदीच काळं झालं आहे. तर म्हटलं घरगुती काही उपाय असतील तर करूया आणि केले तर मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर केले, तर तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा. बघा, या बोटांना आपण असं त्याच लिंबाच्या सहाय्याने अगदी लावून घेणार आहोत आणि अगदी 5 मिनिटासाठी त्याला तसंच सोडून देणार आहोत. तुम्ही लागलं तर पूर्ण हातालाही लावू शकता, असं काही नाही आहे की तुम्ही तिथेच लावा जिथे काळं झालं आहे. तुम्ही जर पूर्ण हाताला किंवा पूर्ण शरीराला मग लावलं तर तुमचं शरीर अगदी नॉर्मल स्किन टोनमध्ये येणार आणि जो टॅनिंग झालेला आहे तो अगदी गायब होऊन जाणार आणि अगदी कमी वेळात हे घरच्या घरी आपल्याला करता येणार आहे. आणि 5 मिनिटानंतर आपण त्याला छान असं चोळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण याला पुसून घेणार आहोत किंवा तुम्ही पुसलं, ओल्या कपड्याने पुसलं तरी ते गायब होणार आणि धुवूनच घेतलं तर बेस्टच आहे. तो पिवळेपणाही निघून जातो आणि पिवळेपणा निघाला की तुमचे हात हे अगदी स्वच्छ आणि एकदम नॉर्मलसारखे होऊन जातात. जास्त उन्हात फिरल्यानंतर किंवा आपण जास्त वेळ लक्ष नाही दिलं त्या हातांकडे, पायांकडे, अंडर आर्म्स झाले तर हे असे काळवंडतात आणि ते आपण सहजासहजी काढू शकत नाही. तर माझे या ठिकाणी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता निघत नाही आहे. मी काढायचा प्रयत्न करते हाताने पण निघत नाही. आपण हीच पेस्ट परत लावून बघू आणि तुम्ही मला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा, तुमचे जर या ट्रिक वापरून जर फरक पडला तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक. आणि तुम्ही ही ट्रिक तुमच्या मानेवर अगदी न घाबरता करू शकता, कारण यामध्ये आपण कुठलंही केमिकल टाकलेलं नाही, कुठलंही ब्लीच टाकलेलं नाही, कुठलाही सोडा टाकलेला नाही, त्यामुळे आपल्याला हे अगदी हार्म होणार नाही. आणि तुम्ही लहान मुलांपासून अगदी वयस्करांपर्यंत तुम्ही हा जी ट्रिक आहे ती तुम्ही नक्कीच करू शकता. बघा, मी या ठिकाणी पुसला आहे आणि वरचा हात मी पुसला आणि खालच्या हाताला जर लावलेलं नव्हतं तर वरच्या हातामध्ये आणि खालच्या हातामध्ये फरक तुम्हाला इथेच जाणवून येईल. थोडासा पिवळसरपणा थोड्या वेळ करता असतो, अगदी 2-3 वेळेस हात धुतले की पिवळसरपणाही हळदीचा निघून जातो. आणि तुम्ही हा बघू शकता माझा खालचा हात आणि वरच्या हातामध्ये खूप सारा फरक आहे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता की माझे हे पायाचे जे कोना आहे त्या ठिकाणी बसून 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 हे खूपच काळवंडलेलं आहे आणि कितीही काढलं तरी हे निघत नाहीये. तर आपण याला काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मी तशीच पेस्ट 5 मिनटं लावून घेणार आणि 5 मिनिटानंतर आपण याला साफ करून घेणार. आणि तुम्ही बघूच शकता ही ट्रिक किती युजफुल आहे ते, आणि तुम्हाला नक्कीच आवडेल ही ट्रिक. एकदा करून पहा, मानेवर करा, अंडरआर्म्सला करा, लहान मुलांना करा, म्हाताऱ्यांना करा, कोणाला काहीच त्रास होणार नाही. अगदी सोप्या आणि घरगुती उपायाने आपलं हे ट्रिक जी होणार आहे आणि पैसे आपल्याला 1 रुपयासुद्धा लागणार नाही. आपल्या घरात या सगळ्या वस्तू असतात आणि आपण याचा उपयोग खूप छान प्रकारे करून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर मी हे छान असं लिंबानेच चोळून घेतलं आहे. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि ते आपली इन्फ्लेमेटरी दूर करतं, जे काळवंडपणा आहे तो दूर करतो. त्यामुळे तुम्ही लिंबाचा वापर अगदी छान प्रकारे या ठिकाणी करू शकता. तर तुम्ही बघू शकता आता मी पुसेल आणि जो काळवंडपणा आहे तो सगळा निघून जाईल. बघा या ठिकाणी मी पुसल्यानंतर पूर्णपणे जे काळं होतं ते गायब होऊन गेलेलं आहे, अगदी काहीच काळं राहिलं नाहीये. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. खूप छान प्रकारे हे ट्रिक काम करते आणि आपल्याला घरगुती उपायांनी हे होतं. तर प्लीज तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अगदी सोप्या पद्धतीने आहे. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Keep supporting. Bye.